नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, शनिवारी शनिदेवाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी जे लोक शनिदेवाची भक्तिभावाने पूजा करतात त्यांना सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रात शनिवार या दिवसाचेही खूपच खास महत्त्व आहे. या दिवशी शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. असे म्हटले जाते की या दिवशी जे लोक शनिदेवाची पूजा करतात त्यांना सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. मित्रो, शनिवारच्या दिवसासंदर्भात शास्त्रामध्ये अनेक नियम आणि उपाय सांगितलेले आहेत, ज्याचे पालन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया शनिवारचे ते कोणते खास उपाय आहे. मित्रो, शनिवारी सकाळी आंघोळ केल्यावर स्वच्छ कपडे घाला. यानंतर विधीनुसार शनिदेवाची पूजा करा. शनिवारी या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दर शनिवारी ओम शं शनिश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने कुंडलीतील शनिदोष दूर होतो. मित्रो, या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडासमोर चार बाजू असलेला दिवा लावावा. यामुळे घरातील सदस्यांना आशीर्वाद मिळतात, तसेच जीवनात सुख शांती नांदते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी काळ्या कुत्र्यांना भाकरी खाऊ घालणे शुभ मानले जाते. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. नोकरीत प्रमोशन मिळवण्यासाठी शनिवारी पाण्यात काळा कोळसा सोडावा. असे केल्याने आपले उत्पन्नही वाढू शकते. मित्रो, जर तुम्हाला प्रेमविवाह करायचा असेल तर त्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर शनिदेवाला तुमच्या मनातील इच्छा सांगावी. तर मित्रो, ही होती जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळविण्यासाठी शनिवारी कोणते सोपे उपाय आहेत याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.